महिला शेतकरी बांधव सुद्धा आपलं मशीन चालवतात. ॲग्रीनरचं मशीन त्यांना कसं वाटलं, सर्वात पहिल्यांदा आपण त्यांना विचारूया. मशीन कसं वाटलं तुम्ही मशीन चालवलं आणि आंतर म्हणजे बाकीची कामं वगैरे शेताची करते का ते, आणि सेफ्टी अटॅचमेंट कशी वाटली मशीन?
छान वाटलं. हो, करतोय. छान आहे ते पण.
बरोबर. त्यामध्ये सरांनी सुद्धा आपलं मशीन बघितलं होतं युट्यूबला, व्हिडिओ बघून आलेले आहेत. तर सर मशीन कसं वाटतं ते पण सांगा.
एकदम मशीन टॉप वाटलं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, agrineer agro machinery या शेतकऱ्यांच्या कंपनीमध्ये मी शुभम जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपले शेतकरी बांधव पुण्याहून आले आहेत आणि बघू शकता हे आपले पाटणहून आले आहेत. महिला शेतकरी बांधव सुद्धा आपलं मशीन चालवतात. ॲग्रीनरचं मशीन त्यांना कसं वाटलं, सर्वात पहिल्यांदा आपण त्यांना विचारूया. मशीन कसं वाटलं तुम्ही मशीन चालवलं आणि आंतर म्हणजे बाकीची कामं वगैरे शेताची करते का ते, आणि सेफ्टी अटॅचमेंट कशी वाटली मशीन?
छान वाटलं. हो, करतोय. छान आहे ते पण.
बरोबर. त्यामध्ये सरांनी सुद्धा आपलं मशीन बघितलं होतं युट्यूबला, व्हिडिओ बघून आलेले आहेत. तर सर मशीन कसं वाटतं ते पण सांगा.
एकदम मशीन टॉप वाटलं मला.
बरोबर. आणि तुम्ही कुठून आलाय सर?
मी चपळ भागातून आलो, पाडोशी गाव माझं.
आता एवढं म्हणजे युट्यूबवरून ते लांब आलेले आहेत, मग युट्यूबवर जसं व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं तसं हे मशीन आहे का इथे?
आहे आहे, काहीच फरक नाही.
बरोबर, जे आहे तुमचं आहे ते आहे.
आहेच.
आणि त्यानंतर आता हे शेतामध्ये काय काय कामं करणार आहे?
मला गहू करायचा आहे, चिखल करायचा आहे आणि नांगरट कोळवण पेरणी, भुईमुगा शेंगा म्हणा.
गहू करा, चिखल करा, हा बाकी म्हणजे आंतरमशागत करायचे.
हां,
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता की आंतरमशागत आणि हे मशीन आंतरमशागत करतं का, त्यामध्ये करतंय.
करते करते करते, लय बघितले मी.
आणि बैलजोडीची सर्व कामे करतंय का असं विचारतो, कामं करतंय.
सर्व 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 काम आम्ही करतो पहिले.
तर तुम्ही लाईव्ह डेमो मध्ये बघितलं स्वतः.
हां, स्वतः मी बघितले बघितले.
बरोबर. त्यामध्ये आपले पुण्या शेतकरी बांधव सुद्धा आलेले आहेत, त्यांचं सुद्धा आपण जाणून घेऊ.
नमस्कार.
मशीन कसं वाटलं सर?
मशीन चांगलं आहे, चालवूनही बघितलं आता.
चालवून बघितलं
व्हायब्रेशन अजिबात नाही आहे. म्हणजे सहजी चालतं, चालवता येते अगदी.
नाही. बरोबर. तुम्ही पुण्यावरून आला?
पुण्याहून.
पुण्याहून आले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ॲग्रीनरचं मशीन आहे ते सबसिडीसाठी पात्र आहे. आणि बघू शकता की पुण्याहून पाटणहून हे बरेच सारे शेतकरी बांधव येतात. काय येतात की कारण जी ॲग्रीनरची क्वालिटी आहे ती खरंच चांगली आहे. सबसिडीची प्रोसेस आहे ती कंपनी करतो बोलली का सर?
हा, करतो करतो बोलले संपूर्ण करतो बोलले.
बाकीचं आणि अवजार वगैरे देतो बोलली, 5 अवजार देणार विथ डिलिव्हरी
अवजार 5 अवजार देतो म्हणले. आणि डिलिव्हरी घरपोच.
घरपोच देतो बोलले.
हां.
तर शेतकरी मित्रांनो, एवढ्या सगळ्या ज्या सेवा आहेत त्या आपण देतो, कारण agrineer म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केली महाराष्ट्रातील पहिली कंपनी जी आपल्या शेतकरी वर्गासाठी उच्च दर्जाच्या मशिनरी आणते. तर शेतकरी मित्रांनो नक्की संपर्क करा. हे मशीन तुम्हाला खरेदी करायचं असेल महाराष्ट्राच्या कोणत्याही कोपऱ्यातून तुम्ही असाल फक्त संपर्क करा, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती भेटेल. त्या तुम्ही बुकिंग केल्यानंतर दारापर्यंत हे मशीन तुम्हाला पोहोचेल. राहिली जी काही रक्कम आहे ती दारामध्ये मशीन आल्यानंतर द्या, अशी आपली एकंदरीत प्रोसेस आहे. तर नक्की ही प्रोसेस आहे ती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा कमेंटमध्ये लिहा आणि हे मशीन खरेदी करण्यासाठी नक्की संपर्क करा. अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नव्या व्हिडिओसोबत. जय जवान जय किसान.